या अशा लाल कुंकवानी भरलेल्या बाटल्या तुम्ही खूप दुकानांच्या बाहेर, घरांच्या बाहेर पाहिल्या असतील. तर ह्या लाल बाटल्या का ठेवल्या जातात? बहुतांश लोक ह्या बाटल्या कुत्र्यांना घाबरवण्यासाठी किंवा कुत्रे अंगणामध्ये घाण खूप करतात त्यासाठी ठेवले जातात. यामुळे कुत्रे आपल्या अंगणामध्ये, दुकानाजवळ घाण करत नाहीत असा त्यांचा समज असतो. पण हे पूर्णपणे चुकीचं आहे आणि हा लोकांचा खूप मोठा गैरसमज आहे. अशा बाटल्या ठेवल्यामुळे कुत्रे घाण तर करतातच, मात्र त्या ज्या बाटल्या असतात त्या बाटल्या तोंडात घेऊन बऱ्याच ठिकाणी फेकतात. मी पाहिलंय ते म्हणून मी सांगत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कुत्र्यांना कलर ब्लाइंडनेस असतो, त्याच्यामुळे त्यांना फक्त निळा आणि पिवळा रंग दिसतो, त्याच्या व्यतिरिक्त कोणताही कलर दिसत नाही. त्याच्यामुळे तुम्ही आता मी हे सांगितल्यानंतर तुम्ही निळ्या आणि पिवळ्या रंगाच्या बाटल्या ठेवण्यास सुरू करू नका. कुंकवाच्या पाण्याने भरलेल्या ज्या बाटल्या असतात त्या माकडांना घाबरवण्यासाठी किंवा माकडे खूप घाण करतात त्यासाठी दक्षिण भारतामध्ये या अशा लाल बाटल्या ठेवल्या जात होत्या आणि तिकडून ही जी परंपरा आहे सुरू झालेली आहे. <laughs>